सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. आपल्या सर्व इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्याची क्षमता, ताकद आपल्याला देणारी देवीचे 6वें रूप असणारी अशी ही कात्यायनी माता. तर हिचे नाव कात्यायनी का पडले त्याची पुराणात एक कथा आहे, ती अशी की पूर्वी एक महर्षी होते ज्यांचे नाव कात असे होते. या महर्षींना एक मुलगा होता, त्याचे नाव होते कात्या ऋषी. तर अशा या कात्याच्या कुळात जगप्रसिद्ध असणारे कात्यायन महर्षी यांचा जन्म झाला होता. या ऋषींनी अनेक वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्येसह भगवती पारंबाची आराधना केली होती व साक्षात भगवती मातेने आपल्या घरी कन्या म्हणून जन्माला यावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांची कठोर तपश्चर्या पाहता माता भगवती त्यांना प्रसन्न झाली व त्यांच्या या इच्छेचा, या प्रार्थनेचा मातेने स्वीकार केला. काही काळ गेल्यावर जेव्हा महिषासुराच्या अत्याचाराने धरणी माता पीडित झाली तेव्हा त्रिदेवांनी या महिषासुराच्या वधासाठी आपल्या शक्तीचा एक भाग देऊन देवीची निर्मिती केली. तेव्हा या देवीचे सर्वप्रथम पूजन महर्षी कात्यायन यांनी केले. त्यामुळे या देवीला कात्यायनी असे नाव म्हटले गेले आहे किंवा त्यामुळे या देवीला कात्यायनी असे म्हटले गेले आहे. त्याचप्रमाणे या महर्षी कात्यायनाची कन्या म्हणून देखील या देवीचा जन्म झाला अशी देखील पुराणात कथा आहे. अश्विन कृष्ण चतुर्दशी या दिवशी मातेने जन्म घेतल्यावर शुक्ल सप्तमीला, अष्टमीला व नवमीला अशा 3 दिवशी तिने महर्षी कात्यायनाची पूजा करून दशमीला महिषासुराचा वध केला होता अशी देखील आख्यायिका आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.